नमस्कार प्रेक्षकांनो, Laxmichya Paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते की बिचाऱ्या काजलला आता अनामिका नको नको ते बोलू लागलेली असते. बिचाऱ्या काजलने सोहमला तोल सांभाळत घरी आणलेलं असतं. या संधीचा फायदा घेत अनामिका म्हणते, या नात्यामध्ये मी बांधले गेले आहे, सोहमवरती माझं मनापासून प्रेम आहे, आमच्या दोघांच्या संसारामध्ये प्लीज मध्ये मध्ये करू नको. खरेबाईंना ती म्हणते की तुम्हाला जशा दोन्ही मुलींचा संसार सुखी व्हावा असं वाटतं ना, तसंच मी सुद्धा या घरातली मुलगीच आहे, माझ्यावरती सुद्धा जबाबदाऱ्या आहेत. तुमच्या मुलीने असं केलं हेच तुमचे संस्कार आहेत का? जगू द्या ना मला, असं रडत नाटकं करते. त्यामुळे खरेबाईला खूपच राग येतो आणि धावत पळत जाऊन ती काजलच्या कानाखाली मारते. आता खरेबाई पूर्णपणे ब्लॅकमेल झालेलं असतात. अनामिकाने सुद्धा त्यांना इमोशनली ब्लॅकमेल केलेलं असतं. खरेबाई तिथे जाऊन काजलला म्हणते की अगं तुला हेच करायचं होतं का? तुला सांगितलं होतं या घराचा उंबराही ओलांडायचा नाही, सोहमरावांपासून लांब राहायचं आणि हे धंदे केलेस का तू, असं म्हणून तिला आता ती ओरडू लागलेली असते.